कन्नड तालुक्यातील शेलगाव येथील सरपंच विलास मनगटे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालय शेलगाव येथे ध्वजारोहण करण्याचा मान संघर्षमय जीवन जगणाऱ्या एका विधवा महिलेला देण्यात आला. पाहुयात. भारत स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय शेलगाव येथे सरपंच विलास मनगटे यांच्या अध्यक्षतेखाली अलका गणेश राऊत या विधवा महिलेस ध्वजारोहण करण्याचा मान देण्यात आला. या महिलेचा पती अगदी तरुण वयात आजाराने 13 वर्षापूर्वी मरण पावला. आजपर्यंत एक संघर्षमय जीवन जगून दोन लहान मूल आणि आपल्या सासूचा सांभाळ करीत एक चांगले जीवन जगत आहे. महिलांपुढे आदर्श स्वकर्तृत्वान स्त्रीने जीवन जगण्याचा सर्वांसमोर एक आदर्श ठेवला. त्याचाच प्रत्यय म्हणून आज लोकनियुक्त सरपंच विलास मनगटे यांनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवत आपण स्वतः ध्वज न फडकवता या कर्तृत्वान महिलेस ध्वजारोहण करण्याचा मान दिला.
15 ऑगस्ट निमित्तानं माझ्या मनामध्ये मला असं वाटलं की प्रत्येक वेळेस सगळी मोठी माणसं सरपंच उपसरपंच झेंडा फडकवतात, परंतु ह्या वेळेस एखाद्या गरिबी व्यक्तीला आपण हा मान द्यायला हवा. आणि म्हणून मी आमच्या गावात एक संघर्षमय असणारी महिला की जिचं नाव अलकाबाई राऊत आहे, अशी की जिचं जीवन तिचा नवरावरून जवळजवळ 12 ते 13 वर्ष झाले, पण स्वतःच्या कष्टानं एक चहाची टपरी चालवून तिने तिचा परपंच चालवला आणि दोन मुलं सांभाळून स्वतःच्या सासूला सांभाळलं आणि कोणीही बोट दाखवणार नाही अशा प्रकारचं तिचं वागणं ह्या गावात होतं. आणि म्हणून माझ्या मनामध्ये मला वाटलं आणि मी तो या राष्ट्रीय जो ध्वज असतो 15 ऑगस्टचा तो फडकवण्याचा मान मी मला वाटलं मी त्या ताईला दिला.
Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.